ચલે યસ તો નટકની વાતમાં નઈ નટકન નઈ ચલે યસ ઠીક છે આવ પલા 20 મિનિટ પાછળ હય દારે છે પાબેલી હે પેલો હું મિનિટ કરી લેતોય હું મિનિટ કરી લે કાન દો કરતો ના લોક સંગરા ના કરી આટમ કરી તો આટમ કા એકે મારો મારો બજેટ જોતો મારો આતો વાત કરતો મારો

बाला ज्याच्या विरोधात आंदोलन करताना निवेदन द्यायची गरज नाही मी देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यांनी मी बाबा पत्र व्यवहार केलेला आहे आंदोलन करताना पण तिथं आला की तर खुर्चीचं आंदोलन करत नाही लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन असलं ते कुठं करायचा करा अधिकार आहे आणि आम्ही थोडं बाहेर गेल्यावर हे सांगत आहे की हे आंदोलन करताना मारलं पाहिजे ह्याला चार पाच पत्रकार पुढे करते अहो हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे आमच्या शेतकऱ्याचा तळमळीचा प्रश्न आहे एक रुपया निधी आणि शेतकऱ्याला भेटला नाही त्याचं घर उद्ववत झाली ती त्याची घरं वाहून गेले ती शेत वाहून गेली ज्या त्याच्या जनावर उदर होता चालत होता ती जनावर सुद्धा जी वाहून गेले ती शेतकऱ्याची माझ्या आणि ह्या शासन आम्हाला मारायची भाषा करत आहे गद्दार शासनाला आता आम्ही जाबी चालू सोडणार नाही कोण तुमच्या अंगावर काय नम हे पाटील म्हणून पोलीस आहे आरदीशी मॅडम ला तो बंदोबस्त आलाय ह्या माणसाला पुढे केले आणि आमच्यावर चार्ज करायचा नियम हे होता उद्देश होता आम्हाला मारायचा यांचा उद्देश होता त्यांना आम्ही एस पी साहेबांना जाऊन ह्या पाटलाची तक्रार करतोय जोपर्यंत करणार तो पर्यंत आम्ही सोडणार नाही जिल्हाधिकारी डान्स करतात डोंगराची हवा कलेक्टर साहेब कि मला शेतकरी रात्रंदिवस डोळ्यात पाण्यान कष्ट करतोय त्याचं घर वर वाहून गेले त्याचे शेत वाहून गेले कलेक्टर साहेब तुम्ही जिल्ह्याचे कलेक्टर होता तुम्ही जिल्ह्याचे न्याय व दंडाधिकारी आहेत साहेब सहा दिवस पुरात वाहून गेलाय त्याला भेटायला तुम्हाला भेटली नाही ती सहा सहा दिवसानं ही व्यक्ती आज सहा आणि तुम्ही नाच गार डोंगराचे हवा तुम्ही नृत्य करत आता तर तुम्हाला तुम्हाला सरकारी तोरीत त्वरित निलंबित केलं पाहिजे मी घोषणा करतोय निवेदन देतोय सरकारला जर तुम्हाला एक एक ऑक्टोबर पर्यंत नाही तुम्हाला निलंबित केलं तर दोन ऑक्टोबरला मी महात्मा गांधीला गा जा विचारायला स्वर्गात जाणारे या कलेक्टर मी उडी मारणार आम्ही उड्या मारणार आहोत आणि महात्मा गांधीला विचारणार महात्मा तुम्ही इंग्रज का घाललेले देशातले कारण इंग्रजापेक्षा सुद्धा बेजबाबदार हे कलेक्टर राहायचं हे जर एखाद्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये जर डान्स करत असतील उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी जर डान्स करीत असतील तर ह्याच्यासारखं दुर्दैव कुठलं नाही त्याच्यामुळं आज माझा शेतकरी शासनाच्या निधीची अपेक्षा तुम्ही कुठल्याही प्रकारचा न्याय देत नाही साहेब आणि तुम्ही डान्स करायला हे चुकीचं आहे तुम्हाला ह्या खुर्चीवर राहायचा अधिकार नाही तुमची पात्रता अधिकारी आहेत तुम्हाला या शासनानं तुम्हाला निलंबित केलं पाहिजे एकनाथ शिंदे आपल्या एकनाथ शिंदे एक देवेंद्र फडणवीस आणि बावन पुळेला एक एक तहसीलदार निरोप संभारामांच्या कार्यक्रमामध्ये जर गाणं म्हणत असेल तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करता